अश्रू येऊ देऊ नका असं पोलिसांना धमकी जी आहे ते नितेश राणे यांनी दिली.
याला धमकी म्हणता येणार नाही की हिंदू महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू येता कामा नये, ही आवश्यकता आहे. ही मीटिंग होत असताना एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही कोकणच्या संदर्भात झाली. कोकणामध्ये आमच्या एक चौकूळ नावाचा गाव आहे आणि चौकूळ हे सैनिकांचं गाव आहे आणि या ठिकाणी कबुलायतदार गावकर नावाची पद्धत ही सावंतवाडी संस्थांच्या काळापर्यंत चालू होती. याच्यामध्ये आंबोली, गेळे आणि चौकूळ अशी तीन गावं आहेत, परंतु त्याच्यामध्ये आंबोली आणि गेळे या गावांनी त्यांचा टॅक्स जो कबुलायतदार गावकरनी भरायचा असतो तो वेळेवर न भरल्यामुळे ती कबुलायत रद्द झाली आणि लेखी कबुलायत त्यांना देण्यात आली. परंतु चौकूळ गावाची कबुलायत ही अव्याहतपणे सुरू झाली आणि ह्या गावाचं रेकॉर्ड असं आहे की आजपर्यंत एकाही बाहेरच्या माणसाला या गावाने जमीन विकली नाही. हा सैनिकांचा गाव आहे, त्या गावाबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्र शासन म्हणून जी लागलेलं आहे त्याच्याऐवजी कबुलायतदार गावकर हे पुन्हा करावं. तर या संदर्भात आज अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्याच्यामध्ये जशी आम्ही इंडिव्हिज्युअली जमीन वाटली आंबोलीची किंवा गेळेची, अशी व्यक्तिशः न वाटता जशी सावंतवाडी संस्थांमध्ये पद्धत आहे तशी एकाच सातबारावर सर्व ग्रामस्थांची नावं येतील आणि इतर हक्कामध्ये या संदर्भात जे निर्णय घ्यायचे असतात किंवा वहिवाट सिद्ध करायचे असतात हे अधिकार पूर्वीप्रमाणेच कबुलायतदार गावकरांची समिती निर्माण करून कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा हे अधिकार कबुलायतदार गावकरांना देण्यात येतील ही वस्तुस्थिती. आणि त्याच्यामुळे ही एक मोठी मागणी जी आमच्या असंख्य चौकुळवासियांची होती आणि विशेषतः त्यांना जो अभिमान होता की ही सिस्टम करत असताना आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे ही सिस्टम चालवली, तर त्यांनाच पुढच्या काळामध्ये कमिटी करायला लागेल. परंतु कबुलायतदार गावकर यांची नावं सरकार दरबारी नाही आहेत, ती नावं कळवल्यानंतर ही कमिटी गठीत करण्यात येईल आणि या कमिटीला पूर्वी नुसते जमिनी भाड्याने देण्याच्या किंवा चालवायला देण्याचे अधिकार होते. याच्या पुढे जर पुढच्या काळात कधी या कमिटीला वाटलं की याचं आपण सातबारा करायचे आहेत तर ते अधिकारसुद्धा या कमिटीला राहतील.
तर दोन शेवटचे प्रश्न. Ajit Pawar यांच्या गटाच्या आमदारांच्या फायली मुख्यमंत्री सही करत नाहीये अशी थेट खतखत काही आमदारांनी व्यक्त केली. खरंच असं आहे का? फायली अडकून ठेवल्यात का मुख्यमंत्री?
बिलकुल नाही. मुख्यमंत्र्यांकडे जी जी फाईल येते, जे जे पत्र येतं, मुख्यमंत्री ताबडतोब सही करत असतात आणि त्याच्यामुळे असं जर कोण सांगत असेल तर ते जनतेची दिशाभूल करतायत. कारण आमच्या समक्ष मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे कुठलीही फाईल, कुठलंही पत्र ते मुख्यमंत्र्यांकडे पेंडिंग राहत नाही.
केसरकर साहेब, एक विधानसभेच्या निवडणुकीत लोकसभेत ज्यांचा पराभव झाला त्या उमेदवारांना विधानसभेत जास्तीत जास्त संधी दिली जाईल आपल्या पक्षाकडून आणि त्यांचं विधानसभेत राजकीय पुनर्वसन केलं जाईल, किती शक्यता आहे?
एक गोष्ट अशी आहे की आमच्या फारशा खासदारांचा पराभव झालेला नाही आहे.
कारण काय झालं की आम्ही मुळातच जागा कमी घेतलेल्या होत्या आणि आमचा स्ट्राईक रेट हा महायुतीमध्ये सर्वाधिक आहे. तरी पण ज्या खासदारांना आम्ही तिकीट देऊ शकलो नाही त्याच्यापैकी काही लोकांना आम्ही MLC केलेला आहे. उर्वरित जी लोकं आहेत त्यांनासुद्धा विधानसभेमध्ये संधी देता येत असेल आणि लोकांची तशी मागणी असेल तरच त्याचा विचार आदरणीय शिंदेसाहेब निश्चितपणे करतील याची मला खात्री आहे. कारण कार्यकर्त्यांना न्याय देणारा नेता आणि जनतेला न्याय देणारा नेता अशीच त्यांची ख्याती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे.
स्ट्राईक रेट जास्त आहे, त्यामुळे आता किती स्ट्राईक रेटनुसार जागा मागण्यासंदर्भात?
हे बघा, स्ट्राईक रेटचा आणि जागा मागण्याचा काही संबंध नसतो. आपण जिथं निवडून येऊ शकतो अशाच जागा मागणं, तिथले उमेदवार निवडून आणणं हे कर्तव्य असतं. महायुतीमध्ये आम्ही अतिशय प्रामाणिक आहोत. आमच्याचबरोबर भाजपचे सुद्धा तेवढेच आमदार निवडून आले पाहिजेत, राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले पाहिजेत. याच्यासाठी जे जे काय करायला लागेल आम्ही सर्व करू.
सर, माझी लाडकी बहीण योजनेचा रिस्पॉन्स आता मुस्लिम एरियामध्ये चांगला मिळत आहे. भिवंडी असेल, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो.
फक्त त्यांनी लक्षात ठेवावं की कुठल्या भावाने आपल्याला हे दिलेलं आहे आणि त्या भावाला त्यांनी विसरू नये, एवढीच आमची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशी ती योजना आहे आणि योजना देताना कुठलाही भेदभाव आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलेला नाही. सर्वांना भेट आहे आणि ती जरी राखी पौर्णिमेला मिळत असली तरी आमच्याकडे असं आहे की एकामेकाच्या धर्मामध्ये सगळे लोक सहभागी होत असतात, त्याच्यामुळे त्यासुद्धा बहिणी आपल्या भावाचे आठवण ठेवतील याची मला खात्री आहे.
धन्यवाद. महाराष्ट्र में राज्यसभा के चुनाव होने वाले हैं. भाजपा और एनसीपी के दो सीट यहाँ पर आने वाले हैं. किस तरह से महायुति की ताकत बढ़ेगी, क्या?
देखिए, महायुति की ताकत तो बढ़ती ही जा रही है. लोकसभा में जो हुआ वो गलत नैरेटिव के वजह से हो गया. लोगों को उनकी गलती का एहसास हो गया है. बहुत अच्छा परफॉर्मेंस महायुति महाराष्ट्र में करेगी.
धन्यवाद sir. Avinash sir, Avinash sir.